तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सगळे, मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर तुम्हाला मगाशी एक तर व्हिडिओ पोस्ट केलता. प्रांजलला तर एवढं टेन्शन येते, कमन फोन आहे नाही, कमन फोन उचला नाही. हम्म?
दीदी तू टिंग टंग वाजतो, मी पण मी मी मोबाईल बनते.
आता वाजले सव्वा नऊ वाजलेत, अजून काय फोन उचला नाही. आम्ही म्हणजे मी दुपारपासून फोन लावते, उचलतच नाहीत. आणि एकदा उचलला थोडंसं दोन तेवीस सेकंद नाही बोलले की लगेच म्हणजे असं झगड्यासारखा आवाज येत होता ते रिक्षावाले नाही का.
दीदी तू टिंग टंग वाजव, टिंग टिंग टंग वाजव.
प्रांजलसोबत नको बोलायला, तिला लगेच कसं तरी वाटतं. तर असं
टिंग टंग.
खेळायच्या नादात तर
कमी हॅलो.
हे रिक्षाचा असं थोडासा नाही का भांडणाचा आवाज आल्यामुळे झालं. असं कुठं काय असेल माणसाने कसं असं फोन करून बोललं ना मग काय नाही वाटत ना. नुसतं म्हणजे दोन सेकंद, ते पण असा फोन उचलला तेवढं तेवीस सेकंदात नुसता असा भांडणाचा आवाज आल्यावर रिक्षावाल्यासोबत नाही का, हे बसले आधी मग ते तिकडून समोरचा माणूस, तर असा काहीतरी आवाज आला,
मी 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 वा मी मी भूत आणणार, मी तुला आता करतो.
भांडणाचा आवाज आल्यासारखा झाला. तर लय भीती वाटते असं काय असलं ना, म्हणजे काय सांगता नाही येत. माणसाचा स्वभाव कसा असतो, जास्त रागीट असतो, बायकांपेक्षा जास्त रागीट असतो. थोडा माणूस कुणी रिक्षावाला म्हणा काय बोलला तरी भीती वाटती. तर मी फोन लावते लावते अजून पण उचलत नाही, काहीच नाही. आणि आता बघा साडेनऊ वाजत आलेत, म्हणजे सव्वा नऊ तर वाजले ते, आता साडेनऊ वाजतील. आणि तुम्हाला कसं म्हणजे अं, हे आणि कसं पहिले कसे आई असायचे म्हणून मला काही नव्हतं वाटत, म्हणजे नाही का अं, ऐक आधार वाटायचं नाही का, आहेत कोणतरी. आता त्यांना ते प्रांजलला पण असं नाही का टेन्शन येतं, कुठे पप्पा कुठं नाही येणार. आणि मला पण अशी कधी सवय नाही, माझं पण लगेच काहीच ना असं धडधड धडधड करतं, म्हणजे नाही का आपलं सवय नाही अशी. आणि मग कसं होतं, मग आमच्या दोघांचा राग सेम सेम आहे. त्यांना राग म्हणजे काय वाकडं तिकडं बोलते, मी पण वाकडं तिकडं भांडणात जास्त, मग ते जास्त वाद पेटतो असं होऊन जातो. पण आईंचा फोन आलता की काय नको बोलू काय वगैरे. तर आता वाट बघण्याशिवाय काही पर्याय नाही. आणि खरं सांगू तर आता मी तर खाली जाऊ शकत नाही, काय आणायचं म्हटल्यावर पोरींना दूध वगैरे काहीच नाही करू शकत आता. म्हणजे कसं आहे, आपण कधी अशा वेळेस जायला जाऊ शकते पण पोरींना घेऊन नाही जाऊ शकत नाही एवढं रात्रीचं.
मी आता हॉलमध्ये बेडमध्ये आले की लगेच प्रांजलला तिकडे टेन्शन आलं तिचं, तर ती प्रचंड प्रमाणात तिच्या पप्पांना भीती, खरंच भीती. असं रोज नाही काय करत, पण अशा वेळेस ना एवढी प्रचंड घाबरती ना, लय घाबरती. पण मला शांत बसावं लागेल. मी जर हे केलं तर अजून म्हणजे पो पोरींना अजून घाबरतील, त्याच्यामुळे मला शांत बसावं लागणार आहे, काहीच नाही बोलावं लागणार. मग माणसाचं काय, फोन उचला तुम्ही किती काय किती अडचणीत असल्या माणसाने फोन उचलला पाहिजे, बाकी काही नाही. आणि सकाळपासून सकाळी त्यांचा आई गेल्यापासून म्हणजे कसं साडेआठला त्यांचा फोन येतो की झाला का नाश्ता वगैरे. नंतर मग आज आला होता, कारण मला आज बँकेत जरा काम होतं, तर ते बोलले होते दुपारून बँकेत गेलते का, म्हटलं होतं हा गेलते वगैरे. तर त्याच्यानंतर मग जी फोन उचलायचं, कारण त्यांचा टायमिंग मला माहिती असतो, चारच्या सुमारास ते येते. मग तेव्हापासून जी फोन लावते लावते, ताई इकडं आल्या होत्या आज दिवसभर इकडंच होत्या, कारण आम्हाला जायचं होतं, तुम्हाला ते सांगितलं व्हिडिओमध्ये मगाच्या. तर त्याच्यामुळं मी चार वाजल्यापासून जी फोन लावते लावते आणि काय उचलायचा रिस्पॉन्सच नाही. आता जर मध्ये मगाशी उचलला तर ते रिक्षावाल्याचा असा आवाज आला जसं की भांडण चालू आहे असं. आणि याच्या अगोदर पण तसं झालं होतं, आई होतं तेव्हा आईनं पण जास्त भीती वाटते नाही का, हे हे भांडण करतो का काय, यांचा स्वभाव लगेच कसं माणसानं स्वतःहून भांडण ओढून काढायची सवय, असं नाही समजत. आपण मुंबईला राहतो, काय करतो, व्यवस्थित राहायला पाहिजे, रागाला कुठेतरी शांत केलं पाहिजे. कधी कधी मला पण ही पण भीती वाटते, ट्रेनमध्येच नाही माणसाने <laughs> झगडे करावं, लय टेन्शन येऊस्तवर जाऊस्तवर. सकाळचं काही नाही, पण जेव्हा कधी अशी उशिरा येणार असेल ना तर मला प्रचंड प्रमाणात भीती वाटते, नाही भांडण करावं ट्रेनमध्ये, असं होतं. आता वाट बघते आता बोल ठेवायचं असं वाटतं सगळं सोडून आता नगरला निघून जावं, कारण कसं पोरींना सुट्ट्या लागल्यात आणि काहीच नाही करू शकत मी आता तरी, काहीच नाही. आता जेवायला मी बघणार आहे, तर मी तर नाही जेवणार, कारण आम्ही आत्ता पाच वाजता जेवलो होतो ताईनं आम्ही मसूरची आमटी केली ती आणि भाकरी केली त्या. तर पुरींना स पुरींना आहे खिचडी भात आहे त्यांना, आणि ही प्रिशाला खायचा आहे शिरा. ते बोलले मम्मा शिरा बनवू. स्वयंपाक वगैरे मी काहीच नाही बनवलं, काहीच नाही, काय आणलंच नाही भाजीला. मी मला वाटलं ते लवकर येतील आणि त्याच्यामुळं मग मी नाही भाजीला आणलं, काहीच नाही. मग खिचडी भात बनवलेला आहे. चहा नाही आज तर मी तर मी एवढी चहाची तलबी नाही, चहा नाही पिली तर काही खिचडी भात टाकलेला आहे, ते पण सफेद आहे, त्याला पिवळा बनवायचा आहे आता. काहीच नाही बाकी, काही नाही, काहीच नाही बनवलं. हे अर्ध पीठ मग अशी भाकरी बनवली होती, तर अर्ध पीठ ठेवलं होतं, म्हटलं संध्याकाळी ह्याच पिठाची एवढ्या एवढ्या पिठाची भाकरी बनवा, पण कसलं काय अवघड आहे. आता नुसती वाट बघते, मम्मीला फोन करायचं मम्मीला. अरे इकडं कशाला आणले टेन हाऊस, कुणी आणले हे बघ, कुठं आणले टेन हाऊस, इथे ठेवा. आता हे ना असं उचलता पण येते बघा, असं उचलता येते. कुठं ना एवढं मागाचं घेतलं, काही किंमत नाही पुरींना वस्तूची.
आपण घ्यायचं एवढं हौसाने, मलाच हौस आहे काय घ्यायचं म्हटलं, पुरींना हे घ्यायचं ते घ्यायचं, आणि पुरींना मलाच मागतात काय मागायचं म्हटलं ना मलाच मागतात. हा व्हिडिओ कधी पोस्ट होतोय माहीत नाही. ते सव्वा नऊ वाजता वाजत आलेत, आता सव्वा नऊचे फोन उचलल्यावर काय नाही वाटत. असं नाही का सवय नाही ना अशी एकटं एकटं, म्हणजे नाही का. आत्ता तरी बरं आहे एवढं सगळं, ही नवीन ठिकाणी गेल्यावर असंच केलं किती अवघड आहे. मग मला कधी कधी असं वाटते काहीच नको मला, कशाचंच स्वप्न नको बघायला, ना घराचं बघू वाटत ना काही बघू वाटत. तुम्हाला वाटत असं नाही का ही घराचं वगैरे काय प्रोसेस आहे, आता ही प्रोसेस चालली ना, असं जर असलं ना मला ना खरंच असं वाटतं मी का का याच्यामध्ये गुंतत चालले एवढं. म्हणजे थोडे दिवस चांगलं वागायचं परत असं करून यायचं. मग मला ना असं कुठेतरी हरल्यासारखं वाटतं. मी इथंच म्हणते हरले मी, खरंच हरले असं होतं प्रचंड प्रमाणात, असं काहीच नाही करू शकत मी. तर चला बाय बाय. मला गळ्यातलं गाठायचं वरतं तरी ते गाठणं व्हाय नाही, काहीच व्हाय नाही, नुसतं आपलं चाललंय आज उद्या आज उद्या. पोरींना टेन्शन येतं. पप्पा आले तुझे आज? कुठे गेले, कुठे गेले पप्पा? चला बाय बाय कर, चल बाबू बाय बाय कर. तुला काय बनवू बाबू खायला?
छिलं छिलं.
काय बनवू? चुला बनवू.
हा.
आता ही झोपायची नाही बरं का, एवढी झोप काढली.
आणि छि आणि साखर बी टाक मध्ये.
होय साखर पण टाकू, पण ही केस तोंडात जाईल.
हा.
केस तोंडात आहे का? नाही. चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
Bye you.
Bye you.